शेतकरी बंधूंनो, ऊसामध्ये 2,4-D तमर हे खर्चिक औषध आहे आणि खोडव्याला जर मारायचं म्हणलं तर राऊंडअप किंवा ग्लायफोसेट चालतं आहे का, याच्या संदर्भातचा आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, ही हराळी आहे. हराळी देखील पूर्णपणे वाळून गेलेली आहे. एकदम बुडा ऊसाच्या गड्ड्यापासूनची हराळी होती. ऊसाच्या गड्ड्यात म्हणजे बोदत देखील हराळी आहे आणि इकडं हे शिपरेट म्हणजे स्टाफरेल वगैरे आहे. झाडपाला गवत वगैरे सर्व काही जळून गेलेलं आहे. तर याला आपण कोणतं औषध फवारलं होतं आणि कसं फवारलं होतं हे देखील मी सांगतो तुम्हाला. तत्पूर्वी मी माझी स्वतःची ओळख करून देतो. मी अविनाश सुरवसे, आपल्या Krushi Mitra अविनाश सुरवसे या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय, हा डब्बा आहे 5 लिटरचा आणि हा जो डब्बा आहे तो गेल्या वर्षी आम्ही ग्लायफोसेट म्हणजेच राऊंडअप ग्लायफोसेट आणलेलं होतं. तर हेच आपण 16 लिटरच्या पंपाला 120 ते 135 ml या प्रमाणात वापरून आपण ह्या ऊसामध्ये फवारणी केलेली आहे. तर ऊस देखील पाहू शकताय, एकदम हिरवगार ऊस आहे. आणि याची फवारणी मी स्वतः केल्या कारणाने मी होता होईल तेवढी दक्षता घेऊन ऊसामध्ये ह्या ग्लायफोसेटचा वापर केलेला आहे. काय होते, जर तुम्ही शेतकरी बंधूंनो तुम्ही जर गडी लावलात तर गडी जर एखाद्या वेळेस निष्काळजीपणाने जर फवारणी केली तर ऊसावरती उडू शकतोय. आणि हे जे ग्लायफोसेट नावाचं किंवा राऊंडअप नावाचं औषध आहे तो कोणत्याही पिकाला म्हणा कोणत्याही गवताला पूर्णपणे वाळवून म्हणजे जाळून टाकत असतोय. ज्या गवतावर ज्या पिकावरती पडेल हे पूर्णपणे वाळून जाते. तर आपल्याला ऊसावरती न उडता अशी फवारणी करायची की जेणेकरून गवत वाळेल आणि ऊसाला काहीही होणार नाही. तर चार्जिंगच्या पंपाने किंवा हात पंपाने तुम्ही फवारणी करू शकता. पेट्रोल पंपाने याची फवारणी नाही जमणार. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय, ऊसामध्ये जे एवढं काही गवत आहे तेवढं पूर्णपणे वाळून गेलेलं आहे आणि ऊसाला कोणताही परिणाम झालेला नाही. हा मी प्रयोग स्वतः करून पाहिलेला आहे आणि याचे मला 100% चांगले रिझल्ट आलेले आहेत. तुम्ही जर याचा वापर करू पाहणार असाल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर हे औषधं फवारू शकता. तर या ठिकाणी बी पाहू शकता, या ठिकाणी देखील हराळीच आहे. हराळी पूर्णपणे वाळलेली आहे आणि ऊस देखील हिरवागार आहे. याची फवारणी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की तुम्ही फवारा, ऊसाला काही होत नाही असं सांगत नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या जबाबदारीने या ग्लायफोसेट किंवा राऊंडअपची फवारणी घेऊ शकता. या ठिकाणी हराळी दाट असल्याकारणाने आपण या ठिकाणी 150 ml roundup याप्रमाणे वापरून एका पंपाला फवारणी केली होती. तर इथं पाहू शकता, हे ऊसाचं एक झाड आहे, ऊस आहे, ऊसाचे कोंब आहेत. या ऊसाला काहीच झालेलं नाही आणि आजूबाजूलाची हराळी जी आहे ते पूर्णपणे वाळलेली आहे. तर याची मी फवारणी मी स्वतः स्प्रे एकदम बारीक करून मारलेलं आहे, त्या कारणाने हराळी पूर्ण वाळलेली आहे आणि पिकाला काहीच झालेलं नाही. तुम्ही देखील याचा वापर करू शकताय. बरेच शेतकरी सोयाबीनमध्ये, ऊसामध्ये फवारणी घेत असतात. सोयाबीन, ऊसामध्ये, कपाशीमध्ये देखील याचा चांगला रिझल्ट आहे. रिझल्ट या औषधाचा एकदम खराब देखील अजिबात नाही, एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे. पण तुम्हाला पिकावरती न उडता याची फवारणी घेतली पाहिजे. आज याला 15 ते 16 दिवस झालेले आहेत. तर 15-16 दिवसानंतरचा आपला तिसरा व्हिडिओ आहे. म्हणजे अगोदर दोन व्हिडिओ फवारणीची करतानाचे किंवा फवारणी कोणत्या पद्धतीने करायची याच्या संदर्भातची व्हिडिओ झालेले आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकताय आपल्या चॅनलवरती जाऊन. आणि ही फवारणी झाल्यानंतर 16व्या दिवसाचा रिझल्ट आहे आपल्याला. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. परत एकदा सांगतोय तुम्हाला, गडी लावून या औषधाची फवारणी कोणत्याही पद्धतीने कशीही करायची नाही आणि पेट्रोलच्या पंपाने अजिबात करायचं नाही. याला चार्जिंगचा पंप किंवा हात पंपाने फवारणी केली तरच चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येतो आहे. आणि मला रिझल्ट आला आहे तसा तुम्हाला देखील येईल, पण मी ज्या पद्धतीने फवारणी केली त्या पद्धतीनेच तुम्हाला करायला हवी. जर तुमचं चुकून ऊसावरती उडालं तर ऊस पूर्ण, ज्या ऊसावरती औषध उडाले ते ऊस पूर्णपणे वाळून जाईल. तर या ठिकाणी लहान लहान कोंब देखील येत आहेत, तर तुम्ही पाहू शकता या कोंबावरती देखील मी औषध उडू दिलं नाही, अशा पद्धतीने मी फवारणी केली होती. त्याच पद्धतीने तुम्हाला देखील फवारणी करायची आहे. तर ग्लायफोसेटने एक इगळी केना जो आहे तो एक गवत जात नाही आणि यामध्ये जे गोल पानाचं उंदीर केना नावाचं जे गवत असते ते एक गवत जात नाही. बाकी सर्व झाडपाला म्हणा, हराळी म्हणा, सगळं सगळं जळून जाते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.